नमस्कार, मी प्रांजली तुमचं स्वागत करते आहे माझ्या मराठमोळ्या चॅनलवर, जिथे आयुष्याला नव्या दृष्टिकोनातून पाहण्याचा प्रयत्न करते. इथे तुम्हाला मिळतील लाइफस्टाइल, मेकअप टिप्स, प्रवास कथा, कविता, food recipes, खरेदीचे अनुभव आणि सणांचे खास क्षण. या चॅनलवर प्रत्येक व्हिडिओतून तुम्हाला भेटतील नव्या कल्पना, प्रेरणा आणि भरभरून आनंद. तर चला, एकत्र जगूया हे क्षण, खास बनवूया. चला, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि या सुंदर प्रवासाचा भाग व्हा. कुडले बीच रिसॉर्ट गोकर्णमधील कुडले बीचच्या अगदी जवळ वसलेला आहे. समुद्र किनाऱ्यावरून थेट सुंदर सूर्योदय आणि सूर्यास्त पाहण्याचा अनुभव इथे आपल्याला मिळतो. इथे राहण्याची उत्तम सुविधा आहे. रिसॉर्टमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या रूम्स अवेलेबल आहेत. खोल्या स्वच्छ, प्रशस्त आणि आधुनिक सोयींनी सुसज्ज आहेत. AC, wifi, खाजगी बाल्कनी हे सुद्धा इथे अवेलेबल आहे. स्विमिंग पूल सुद्धा आहे. स्पा सुविधा उपलब्ध आहे, जिथे तुम्ही रिलॅक्स करू शकता. रिसॉर्टमधील रेस्टॉरंट स्थानिक भारतीय आणि आंतरराष्ट्रीय प्रकारचे खाद्यपदार्थ देते. इथे आपल्याला निसर्गरम्य वातावरण मिळेल. हिरवाईनी वेढलेलं शांत आणि सुंदर ठिकाण. गर्दीपासून दूर राहून निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवण्यासाठी परफेक्ट प्रॉपर्टी आहे. इथे पोचणं खूप सोयीस्कर आहे. गोकर्ण शहरापासून रिसॉर्ट सहज पोहोचता येईल अशा अंतरावर आहे. वाहनाची पार्किंग सुविधा इथे उपलब्ध आहे. इथे आपण ध्यानधारणा आणि शांततेसाठी, योगासाठी नक्की व्हिजिट करू शकता. समुद्र किनाऱ्यावर फिरणं आणि वॉटर स्पोर्ट्ससाठी उत्तम जागा आहे. समुद्र किनाऱ्यावर थेट असलेलं हे रिसॉर्ट एक वेगळा आणि अविस्मरणीय अनुभव देते. गोकर्णाला भेट देत असाल तर कुडले बीच रिसॉर्ट नक्की निवडा. तुम्हाला सगळ्यांना ही प्रॉपर्टी खूप जास्त आवडेल.
मॉर्निंग गाईज, आमचं आहे गोकर्णमध्ये डे 1. तुला कसं वाटतंय तुषान? सो आता आम्ही चाललोय महाबळेश्वर गोकर्ण मंदिरात. तिथे माइट बी मोबाईल फोन्स अलाउड नाही आहे शूट करणं. सो आपण लवकरच भेटू पुढच्या या कंटिन्यू ब्लॉगमध्ये.
गोकर्ण महाबळेश्वर मंदिराचे ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व आपण समजून घेऊयात. गोकर्ण महाबळेश्वर मंदिर हे हिंदू धर्मातील पवित्र तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे.
हे मंदिर भगवान शिवाला समर्पित असून येथे अतिशय प्राचीन आत्मलिंग आहे, ज्याची पूजा लाखो भाविक करतात. असे मानले जाते की भगवान शिव स्वतः येथे वास करतात, त्यामुळे या ठिकाणाला विशेष धार्मिक महत्त्व आहे. या मंदिराचा उल्लेख रामायण आणि महाभारतासारख्या पवित्र ग्रंथांमध्ये आहे. कथा सांगते की रावणाने भगवान शिवकडून आत्मलिंग मिळवलं, पण त्याला गोकर्णमध्ये ठेवावं लागलं. तेव्हापासून आत्मलिंग इथेच आहे. असे मानले जाते की आत्मलिंगाला स्पर्श केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते.
ते तुम्हाला 2 तास गर्दीत उभं राहून छान त्रासिक वाटतंय. गाईज, आमचं 2 ते 2.5 तासानंतर दर्शन झालेलं आहे. आमचा बराच वेळ इथे गेला मंदिरामध्ये. एक ॲडवाईज, फ्री ॲडवाईज म्हणा की जर तुम्ही गोकर्णामध्ये येताय, जर मंदिरामध्ये दर्शन घ्यायचं असेल तर मंदिर 8 वाजता चालू होतं, सो त्याच्या आसपास तुम्ही मंदिराला नक्की भेट द्या, कारण का तुमचा बाकीचा मग प्रोग्राममध्ये काही इश्यू येणार नाही, तुमचं टायमिंग सगळं व्यवस्थित मॅच होईल.
मंदिर द्रविडीय शैलीत बांधलेले आहे आणि अतिशय भव्य व सुंदर आहे. मुख्य गाभाऱ्यात भगवान महाबळेश्वराचे शिवलिंग आहे, ज्याला भाविक दर्शनासाठी येतात. मंदिराच्या परिसरात अनेक छोटे छोटे मंदिरं आहेत, ज्यात विष्णू, गणेश आणि अन्य देवतांची पूजा होते. गोकर्ण महाबळेश्वर मंदिर पंचमहाक्षेत्रांपैकी एक आहे. गोकर्ण महाबळेश्वर मंदिर हे फक्त धार्मिक दृष्टिकोनातूनच नव्हे, तर सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्वासाठीही विशेष आहे. येथे एकदा तरी भेट द्यायलाच हवी. गोकर्णला दक्षिण काशी असेही म्हटले जाते, कारण हे ठिकाण गंगे इतकंच पवित्र मानलं जातं. मंदिरासाठी पुरुष आणि महिलांसाठी ड्रेस कोड आहेत. पुरुषांसाठी पारंपरिक पोशाख जसे धोतर किंवा लुंगी घालणे, महिलांसाठी साडी, ड्रेसेस किंवा इतर पारंपरिक पोशाख यांना प्राधान्य दिलं जातं. कर्नाटकातील एक अद्वितीय धार्मिक आणि पर्यटन स्थळ म्हणजे मुरुडेश्वर मंदिर. हे कर्नाटकामधील भटकल तालुक्यातील मुरुडेश्वर गावात वसलेले आहे. हे मंदिर भगवान शिवाला समर्पित असून निसर्गरम्य समुद्रकिनाऱ्यावर उभे आहे. हे मंदिर आपल्या भव्यतेमुळे आणि धार्मिक महत्त्वांमुळे भाविक आणि पर्यटक दोघांचेही प्रमुख आकर्षण ठरते. मंदिराजवळ उभी असलेली 123 फूट उंचीची शिवमूर्ती ही जगातील दुसऱ्या क्रमांकाची उंच शिवमूर्ती आहे. ही मूर्ती समुद्रकिनारी वसलेली असून ती अतिशय भव्य आणि आकर्षक आहे. शिवमूर्तीला सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी दिसणारा प्रकाश अप्रतिम दिसतो. गोपुरम म्हणजेच प्रवेशद्वार. मंदिराचा गोपुरम 237 फूट उंच असून तो 20 मजल्यांचा आहे. गोपुरमच्या वरून मंदिर परिसर, समुद्रकिनारा आणि निसर्गाचा विहंगम नजारा पाहता येतो.
गोपुरममध्ये लिफ्टची सुविधा आहे, ज्यामुळे पर्यटक सहजपणे वर जाऊ शकतात. मंदिराची रचना द्रविडीय स्थापत्य शैलीत आहे, जी अतिशय भव्य आणि देखणी आहे. मंदिरात भगवान शिवाचे आत्मलिंग आहे, ज्याची पूजा भाविक मोठ्या श्रद्धेने करतात. मुरुडेश्वर मंदिराचे पौराणिक महत्त्व काय आहे हे आपण आता जाणून घेऊया. मुरुडेश्वर मंदिराचा संबंध रामायणातील आत्मलिंगाच्या पौराणिक कथेशी आहे. असे मानले जाते की रावणाने भगवान शिवाकडून आत्मलिंग प्राप्त केले होते, परंतु गोकर्णमध्ये त्याला आत्मलिंग ठेवावे लागले. रावणाने ठेवलेले आत्मलिंगाचे काही तुकडे मुरुडेश्वर येथे पडले आणि तेथून या ठिकाणाला धार्मिक महत्त्व प्राप्त झाले. मुरुडेश्वर मंदिर अरबी समुद्राने वेढलेले आहे, ज्यामुळे त्याला निसर्गरम्य पार्श्वभूमी लाभली आहे. मुरुडेश्वराचा समुद्रकिनारा देखील पर्यटकांसाठी मोठे आकर्षण आहे.
हो मंडळी, मी आहे आत्ता मुरुडेश्वरमध्ये. आपला किती टाइम लागला इथे यायला? एक तास, दीड तास, दीड तास आम्हाला इथे लागलाय. गोकर्णामध्ये जरा आमचं सगळंच वरखाली झालं. ते मी गडच्या मंदिरामध्ये पण आमचं दर्शन खूप सुंदर झालं आहे. ते मंदिराचे फोटो मला नाही काढता आले कारण का अलाउड नाही आहे, बट बाकीचे videos मी व्हिडिओमध्ये ॲड करते आहे.
मंदिराच्या आजूबाजूचा समुद्रकिनारा हा शांतता आणि निसर्गप्रेमींसाठी उत्कृष्ट ठिकाण आहे. मंदिर परिसरातील शांतता आणि समुद्राचा आवाज यामुळे भाविकांना आध्यात्मिक अनुभव मिळतो. मंदिराजवळील समुद्रकिनारा सुंदर असून तेथे पर्यटक बोटिंगचाही आनंद घेऊ शकतात. मंदिराजवळ एक आकर्षक रथमंडप आहे, ज्यामध्ये भगवान शिवाच्या विविध पौराणिक कथांचे चित्रण केलेले आहे. मंदिरांजवळील समुद्रकिनाऱ्यावर पर्यटकांसाठी विविध जलक्रीडा सुविधा उपलब्ध आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, मुरुडेश्वर मंदिराला भेट का द्यावी? धार्मिकता, निसर्ग आणि स्थापत्यकलेचे अनोखे मिश्रण येथे पाहायला मिळते. मंदिर परिसराचा निसर्गरम्य नजारा आणि समुद्राचा थंडावा भाविकांना मानसिक शांती आणि आध्यात्मिक समाधान देते. कुटुंबीय आणि मित्रांसह धार्मिक आणि पर्यटनाच्या उद्देशाने येथे एकदा तरी भेट द्यायला हवी की नको?
मंडळी, मी आहे मुरुडेश्वराच्या 18th फ्लोअरमध्ये, जिथून चारी साईडनी मी खूप सुंदर व्ह्यू बघितला आहे. आणि माहिती मी माझा कॅमेरा एवढा हेल्प करत नसेल तुम्हाला व्ह्यू दाखवायला, बट जे मी माझ्या डोळ्यांनी बघते ते खूप जास्त सुंदर आहे. या बिल्डिंगला काय म्हणतात ग? गोपुरम. हां, सॉरी, आम्ही गोपुरममध्ये आहोत. मागचा व्ह्यू खूप सुंदर आहे.
पुरम में चारों चारों साइड देख के कैसा लगा?
बहुत मस्त.
हवा भी मस्त है ना? या मस्ट विजिट.
मुरुडेश्वर मंदिर हे एक फक्त धार्मिक स्थळ नाही, तर निसर्ग, कला आणि पौराणिक कथांचे अप्रतिम संगम आहे. यामुळे ते प्रत्येक भाविक आणि पर्यटकांसाठी विशेष आहे. तर मंडळी, हा होता माझा आजचा व्हिडिओ. आशा करते की तुम्हाला माहिती उपयोगी आणि मनोरंजक वाटली असेल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. जर तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. माझ्या पुढच्या व्हिडिओत नक्की भेटूया. तोपर्यंत आनंदी राहा, सुरक्षित राहा आणि पाहत राहा माझं चॅनल, ज्याचं नाव आहे Pranjali's World. Thank you so much माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.